AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
डॉ. विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते आदिवासी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक गावकरीचे मुख्य संपादक डॉ. विश्वासराव आरोटे यांच्या वतीने पाडाणे येथील आदिवासी कॉलनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम प्रेरणादायी असून विद्यार्थ्यांसाठी मोठी मदत ठरणार असल्याचे मत सहशिक्षक नितीन कोते यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना कपडे, वह्या, दप्तर व खाऊ वाटप करण्यात आले. मुलांच्या आनंदी चेहऱ्यांनी शाळेचा परिसर दिवाळी साजरा केल्यासारखा उजळून निघाला. यावेळी ज्येष्ठ नेते शिवाजीराव नायकवडी, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष अशोक शेळके तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. डॉ. विश्वासराव आरोटे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत उत्तम संस्कार मिळाले तर भविष्यात समाजासाठी आदर्श अधिकारी घडतील. कार्यक्रमाचे स्वागत सहशिक्षक नितीन कोते यांनी केले, तर शिक्षिका मंगल शेळके यांनी आभार मानले. विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने या उपक्रमात सहभाग घेतला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.